नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुमचा दिवस खूप छान असा जाऊ दे. तर आज आहे होळीचा दुसरा दिवस, म्हणजे धुलिवंदन आहे. किंवा धुलवड पण म्हणतात खूप ठिकाणी. तर मस्त असं मटण बनवणार आहे, जसं की आपल्याला सगळ्यांना आवडतं मटण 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 मटण. कसं वाटतंय? खूप छान असं मटण प्रत्येकालाच आवडतं, सॉरी हा, प्रत्येकालाच आवडतं. तर तसंच मी आज मटण बनवते आणि बाय मिस्टेकली काय झालेलं आहे, जेवढं शूट झालेलं आहे तेवढंच मी व्हिडिओ थ्रू दाखवणार आहे. कारण रिझन हे आहे की मी नंतर व्हिडिओ शूट करायचंच राहून गेलं आहे माझा ह्या सर्व गोंधळामध्ये. कारण धुलवडची कशी गोंधळ असतो, रंगपंचमी किंवा खेळायचं वगैरे हे असतं मुलांचं, त्यामुळे विसरून गेलेली आहे मी. त्यामुळे जेवढं शूट झालेलं आहे तेवढंच दाखवते. नंतर जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करा. मी नंतरच्या कोणत्याही व्लॉगमध्ये किंवा जे म्हणजे मी जेव्हाही कधी बनवेन तेव्हा नक्की रेसिपी तुम्हाला देईन. तर आता मी ह्या जो कुकर आहे त्याच्यामध्ये तेल, हळद आणि जिरेची फोडणी दिलेली आहे आणि हे मटण जे आहे 1 किलो आणलेलं आहे आणि आता हे मी धुवून घेणार आहे. एका पाण्यानेच धुवून घेते मी, जास्त धुवत नाही, कारण त्याची चव सगळी जर गेली समजा पाण्यावाटे तर त्यात काय टेस्ट राहील खरं म्हणायला गेलं तर. म्हणून मला एकदाच वॉश केलेलं आवडतं, असं सारखं खूप पाण्यानं चोळून चोळून धुतलेलं नाही आवडत, कारण त्याची पूर्ण चव जाते. तर मी तेल, जिरे टाकलेत आणि नंतर हळद टाकलेली आहे आणि नंतर मीठ अजून वरतून टाकणार आहे. असं सर्व टाकून त्याच्यानंतर हे मटण धुतलेलं जे आहे फक्त एका पाण्याने, लक्षात ठेवा नक्की, कारण पाण्याचं जास्त हे धुवून म्हणजे चोळून चोळून धुतलं ना की याची चव जी असते ती निघून जाते. आधीच कसं मुंबईचं म्हणजे जी एक पाण्याची टेस्टच कमी असते मुंबईच्या पाण्याला, गावच्या पाण्याला टेस्ट जास्त असते किंवा गावचं कोणतंही साधी डाळ जरी केलं तरी खूप चवीचं लागतं. त्यामुळे तिथलं वेगळं आणि इथे वेगळं. त्यामुळे इथलं जे आहे मटण आता मुंबईच्या ठिकाणचं तर ते कसं एक मटणात पण फरक असतो आणि म्हणजे मेन म्हणजे पाण्यामध्ये पण, त्यामुळे चव ही ऑलरेडी कमी असते. त्यात अजून तुम्ही 10 वेळा त्या काय म्हणतात मटणाला चोळून चोळून धुतलं की त्याची सुद्धा चव निघून जाते. मग नंतर काय फक्त चोथा खायचा असतो का? नाही ना, एकाच पाण्याने वॉश केलं काही कसं नाही, तिथं कट कसं करतात काय करतात, आपण काय हॉटेलमध्ये बघायला जातो का की बाबा काय म्हणतात मटण कसे बनवतात आहेत, नाही बघायला जात. मग असं प्रत्येक वेळा ठिकाणी हे करणं म्हणजे नाही बरोबर. तर ते म्हणजे एवढं वॉश केल्यानंतर काय म्हणजे त्या मटणामध्ये चव राहणार असं मला म्हणायचं आहे. मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेलं आहे आणि थोडंसं हलवून घेते, का तर मटण कसं साईडला चिकटलेलं असतं. एक 2-3 मिनटं काय करायचं आपण वरती ताट ठेवायचं आणि त्याच्यात तुम्हाला पाणी ठेवायचं असेल तर ठेवू शकता किंवा नाही ठेवू शकता. मी साईडला गरम पाणी तुम्हाला दिसतच आहे, स्टीलच्या टोपात मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, कारण तेच पाणी तिथे त्यात ओतायचं ह्याच्यामध्ये कुकरमध्ये, की जेणेकरून ते पाणी म्हणजे लवकर हे गरम पाणीच टाकायचं असतं. मटण, चिकन किंवा आता आपण म्हणतो पुरण बनवायचं असेल तर आधी गरम पाणी करून ठेव, मगच त्यात डाळ टाकतो. तसंच की हे जे असतात आणि आपल्या रेग्युलर ज्या भाज्या असतात त्यातसुद्धा गरम पाणी जर ओतलं तर काय चव लागते हे तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आधी तुम्ही ट्राय करा आणि नंतर मला सांगा की बाबा चव लागते गार पाणी भाजीत ओतल्यावरती की गरम पाणी ओतल्यावरती म्हणून. तर मी मोस्ट ऑफली जास्त करून गरम पाणीच ओतते. जर समजा कधीतरी गॅस पूर्ण तिन्हीच्या तिन्ही बिझी असतील तरच मी गरम पाणी गार पाणी ओतते, नाहीतर नाही. मग आता जेवढं मला आता कसं 1 किलो आहे तर चिकन शिजायला जेवढा वेळ लागेल तेवढं मी टाकते आणि राहिलं तरी कसं ते थोडंसं मिठाचं पाणी काढतो, त्यामुळे चालून जातं. मी जास्त करून काढत नाही, पण ह्या वेळेला काढलं होतं. पण काय झालं आहे, मला शूट मी केलंच नाही आहे एवढ्या सगळ्या गोंधळामध्ये. तर तुम्हाला नेक्स्ट टाईम कधी आणलं तर नक्की मी तुम्हाला चिकन कसं बनवते मी ते नक्की सांगेन आणि त्याची रेसिपीसुद्धा खूप छान आणि खूप टेस्टी अशी चिकन होतं, मस्त होतं. आणि मी थोडंसं स्पायसी बनवते. कुकर लावून कुकरच्या शिट्ट्या ह्या मी 3च केलेल्या आहेत, कारण मटण जे होतं ते ना कवळं होतं, म्हणजे कवळं म्हणजे कसं माहिती आहे का, फ्रेश होतं, सॉरी फ्रेश होतं, त्यामुळे कसं मटण लवकर शिजतं आणि आम्ही जरा सॉफ्टच म्हणजे जास्त शिजलेलंच खातो असं. आणि मग नंतर मस्त ज्वारीच्या भाकरी केल्या आम्ही गरम गरम. तुम्ही बघताय किती मस्त अशा फुगलेल्या आहेत, टम्मच फुगलेल्या आहेत. आणि हे सर्व आता भाकरी बनवून पूर्ण सगळ्या अशा रेडी केल्यात मी, कारण कसं मला थोडंसं म्हणजे जास्त करायचं होतं भाकरी पण, एक म्हणतात 8-9 भाकरी करायच्या होत्या मला, काहीतरी रिझन ऑफ की बा जास्त भाकरी करायच्या होत्या. पण भाकरी मेन म्हणजे म्हणजे पीठ पण त्याला फ्रेश चांगलं लागतं, <laughs> दळून आत्ताच आणलेलं असं, त्यामुळे भाकरी खूप छान. आणि आता हे मी जेवण झाल्यानंतर तुम्हाला <laughs> हे दाखवते, शूट करता, कारण मी विसरून गेली आहे, सॉरी याच्यासाठी. मटण एकदम मस्त आणि चवीचं झालं होतं. आता मी मटण खाऊन बिऊन ना मस्त आराम केला, म्हणजे मला वाटतं मी 1 वाजता वगैरे जेवली असेल, 1-1.5 वाजता. त्याच्यानंतर मस्त आराम केला. काय म्हणतात ना ते मटण हेवी असतं आणि त्यात खाऊन अजून सुस्ती आल्यागत होतं, भाकरी भात वगैरे सगळं खाऊन आणि मटण रस्सा, त्यामुळे खूप मस्त असं टेस्ट लागली. आणि त्यामुळे मग टाईम वेस्ट गेला आहे माझा खूप आजचा, कारण वेळ आरामात काढलेला आहे थोडासा म्हणून. मग मी पण म्हटलं जाऊ दे, पिक्चर बघितले पण 2-3 पिक्चर मस्त मुलासोबत बघितले.
थोडंफार एन्जॉय केला, म्हणजे टाईमपास म्हणा. आणि मग उठले, आता मी भांडी घासते करते आणि मस्त चहा वगैरे पियायचं आहे. आणि मग त्याच्यानंतरचा व्लॉग तुम्हाला दाखवते पुढे. आणि हा व्लॉग लास्टपर्यंत बघायला विसरू नका. आणि लास्टपर्यंत बघितलं असेल तर खूप खूप धन्यवाद तुमचे की माझे व्लॉग लास्टपर्यंत बघता. आणि काय म्हणजे अजून तुम्हाला म्हणजे व्लॉग थ्रू तुम्हाला काय बघायला आवडेल हे नक्की कमेंट करून सांगा. आणि हे जे आहे ते रात्रीचं शूट केलेलं आहे, कारण जेवण खावण भांडी वगैरे झाली आणि म्हणजे कसं की बाबा आज नॉनव्हेज बनवलं होतं, त्यामुळे मी गॅस पण क्लीन करून घेतला आहे पटकन, कारण कसं खूप शितड्या वगैरे उडलेल्या असतात मटणाच्या उकळीच्या वगैरे किंवा कुकरच्या वगैरे, त्यामुळे सर्व क्लीन करून घेतलेलं आहे. आणि क्लीन करून झाल्यानंतर व्यवस्थित असं तुम्ही लास्टला बघाच की बा मी किती मस्त असं क्लीन केलं, कारण ते मागे लावलेलं आहे वॉलपेपर, पण वॉलपेपर काय आता थोड्या एक मला वाटतं महिनाभर झाला असेल, महिना पण नसेल झाला, थोडंसं ओपन होतो, कारण तिथं ओलावा राहतो माझा सारखा, त्यामुळे ओपन राहतो. आणि मग तुम्ही म्हणाल की पाणी कशी वापरते एवढी, असं काही नाही आहे, कारण हे धुताना सारखं बंद चालू करता येत नाही म्हणून मग. आणि आता मस्त असं माझं बघा झालेलं आहे हे सर्व क्लीन वगैरे करून. आणि काय होतं आहे की शेगडी आता मी दुसरी लावलेली आहे, पण तरी ही पण मला म्हणजे आवडलेली नाही आहे एवढी काही, पण तरी पण जाऊ द्या, जे आहे ते म्हणजे काय म्हणतात त्यात हे करायचं आहे म्हणून करते आता. रिझन का तर मला म्हणजे एक एक आवडली नाही थोडी, कारण ते तीन आहेत ते थोडेसे लगेच हे होतात. आणि गॅस पण खूप फास्टली चालतो, मधला छोटावाला पण खूप फास्ट चालतो, सारखं दूध उतू जातं. म्हणून आता मी वायपरच्या सहाय्याने सर्व क्लीन केलेलं आहे, कारण लवकर ड्राय झालं पाहिजे म्हणून. तर चला मग लास्टपर्यंत व्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद आणि खूप खूप सपोर्ट करत राहा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank.